ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्री.क्षेत्र वैजनाथ देवालय येथे पालखी व सासनकाठी सोहळा संपन्न. रविवार दिनांक एकवीस रोजी रात्री प्रथा परंपरेप्रमाणे बारा वाजून पस्तीस मिनिटांनी श्री वैजनाथ आणि आरोग्य भवानी माता यांच्या भगवान शिवपार्वती रूपात विवाह सोहळा संपन्न झाला. त्यानंतर मंदिरासभोवती पालखी व सासनकाठी वाजत गाजत पाच प्रदक्षिणा पूर्ण करण्यात आल्या.
यावेळी कडोली, देवरवाडी, बेळगाव सीमा भागातील तसेच पंचक्रोशीतील असंख्य भाविक भक्तांनी शिवपार्वती विवाह सोहळ्याला उपस्थिती लावली होती. आज दिनांक बावीस रोजी भर दवणा यात्रा असून उद्या भाविक भक्तांना मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा लाभ घ्यावा असं आवाहन वैजनाथ देवालय स्थानिक सल्लागार समितीने केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.